कालच्या भागामध्ये आपण कमल, आ, इ, घ, र, ई आणि ब या अक्षरांपासून आपण काय केले होते, शब्द तयार केले होते. मग त्याला काना देऊन, पहिली वेलांटी देऊन, दुसरी वेलांटी देऊन शब्द तयार केले होते. आज आपल्याला काय करायचं आहे, वाचन पाठ तयार करायचा आहे. मग कसा करायचा आहे वाचन पाठ? मी तुम्हाला या ठिकाणी तीन तक्ते दिलेत आणि त्या तीन तक्त्यामध्ये आपलं वाक्य कसं तयार होतं मराठीचं, कर्ता, कर्म आणि क्रियापद, हम्म या पद्धतीने तयार होतं. तर या ठिकाणी तुम्हाला पहिल्या कप्प्यामध्ये काही शब्द दिलेत, दुसऱ्या कप्प्यामध्ये काही शब्द दिलेत आणि तिसऱ्या शब्द कप्प्यामध्ये शब्द दिलेत आणि चौथा इथं काय केलेलं आहे, पूर्णविरामाचा एक कप्पा दिलाय. म्हणजे आपला मराठीचा नियम काय आहे, वाक्य पूर्ण झालं की काय करायचं आहे, पूर्णविराम द्यायचा आहे. तर मी तुम्हाला एक दोन वाक्य समजून सांगते. आपण तयार केले होते पाठीमागं.
मॅडम, मी सांगू?
तर बघा, ह्याच्यातला एक शब्द घ्यायचा आहे आपल्याला, हम्म ह्याच्यातला योग्य शब्द घ्यायचा आहे आणि क्रियापद सुद्धा त्याला योग्य लावायचे आहे आपल्याला. असं तर वाक्य तयार करायचं. तर बघा, काका घर बघ, हे की नाही झालं की नाही वाक्य, काका घर बघ.
मामा मामा घर बघ.
थांबा थांबा, तुम्ही गोंधळ करू नका. बघा, काका घर बघ.
बघ.
हा सांगा नंदिनी.
मामा घर बघ.
हा
मामी काम कर.
हा छान. बघ, मामी काम कर. झालं की नाही वाक्य?
काकी.
आणि प्रत्येक वाक्याच्या शेवटी आपल्याला पूर्ण विराम द्यायला विसरायचा नाही.
मॅडम मॅडम काकी काम कर. मॅडम काकी काम कर.
हा, काकी काम कर, काकी काम कर.
कर.
हा सांगा नंदिनी पुढचं वाक्य.
इरा काम कर. लीला घरी आली.
हा छान.
लीला घरी आली.
लीला घरी, लीला घरी.
आली. मामीने लाली लावली.
हा बस खाली तो.
कलाम कलाम काम कर.
हा लावली शब्द नाही दिला आपण. हा
कलाम काम कर.
हा बघा, कलाम शब्द कुठे आहे? कलाम काम कर. हा कलाम,
इरा काम कर.
कलाम काम कर.
इरा
हा पुढचे पुढचं घ्या की नुसतं काम कर कर न काही करू.
इरा
हा परत सांगा.
इरा घरी आली.
हा इरा घरी आली. हा इरा घरी आली.
मॅडम
हा
मामा घर बघा.
हा छान. मामा घर, मामा घर बघ, मामा घर बघ.
बाबा घर बघ.
हा सांगा आणखी दुसरं. आई, हा बाबा घर बघ.
बाबा घर बघ.
हा सांगा.
आई घरी आली.
हा मा मामा घर बघ.
मामा घरी आला.
हा हा आई घरी आली. हा लक्ष द्या. आई आई घरी आली.
आली. मॅडम, बाई घरी आली.
हा हा बाई शब्द लिहिलाय का रे मी? हा, बाई घरी आली. बाई घरी.
घरी आली.
हा, सांग रेणुका एखादा वाक्य.
लीला लीला घरी आली. मॅडम, लीला घरी आली.
हा. हा
काका घरी आला.
हा, छान. काका घरी आला. काका.
मामी घरी आली.
हा, काका.
काकी घरी आली.
हा, थांबा थांबा, गोंधळ करू नका. काकी, काका घरी आला.
काकी घरी आली.
हा, मामी घरी आली. हा, मामी मामी घरी.
काकी घरी आली. काकी घरी आली.
थांबा, एक तर उद्या.
कमल काम कर.
हा, बघा.
काकी घरी आली.
हा हा, बस खाली एक एकाने सांगायचं.
काकी घरी आली.
हा, कमल काम कर.
कलम काम कर.
कमल.
काकी घरी आली.
थांबा.
मॅडम, रीमा घर बघ.
हा हा, कमल काम कर. हा, पूर्ण विराम द्यायचा. रीमा घर बघ. हा, रीमा.
काकी घरी आली. कुठं आहे हो?
हा, रीमा लिहिली की रीमा.
आकू काकी घरी आली. काकी घरी आली.
हा, काकी घरी आली लिहिलंय का नाही लिहिलं?
लीला घरी आली.
काकी घरी आली.
मॅडम, लीला घरी आली.
हा हा, काकी घरी आली.
रीमा घरी आली. लीला घरी आली.
हा, काकी घरी आली.
रीमा घरी आली.
हा, रीमा घरी आली. रीमा घरी आली. हा
मामा लीला घरी आली.
हा, लीला घरी आली.
रीला घरी इरा इरा घर बघ.
हा, लीला घरी आली.
इरा घर बघ. मामा
हा, लीला घर.
बघ.
हा
इरा घरी आली.
हा, लीला, ए लक्ष द्या रे. लीला घर बघ. हा हा, कोणतं सांगितलं आनंद तू?
इरा घर बघ. इरा मोगरा मोगरा.
इरा. हा, इरा घर बघ. ए काय रे ग हे? रेणुका काय म्हणाली तो?
इरा घर
घर बघ.
मामी लाली लाव.
हा, लाव शब्द.
मॅडम, मामीने लाली लावली.
हा, नाही, आपलं व नाही ना आपल्या अक्षर गटामध्ये व आहे का? आपण शिकवलेल्या अक्षर गटापासूनच हे वाक्य तयार करायला लागलो.
नाही.
हम्म हा, मामी
समृद्धी सांगितलं.
मामी घरी आली झालं का?
हा हा मामी घर बघ झाला नाही. मामी घर एक. कामाला आली का? बरोबर आहे.
आई पण होते मॅडम.
इरा हो होते होते. इरा हा कामाला
पुन्हा बाई होतोय. बाई होतोय.
आली का? बरोबर आहे का रे?
मॅडम मॅडम
आली का आणि प्रश्नचिन्ह द्यायचं पुढं. हा पुढं.
मॅडम आई काम कर.
हा आई काम कर झाला वाटतं ना? नाही.
नाही.
हा आई काम कर, आई काम कर. हा सांगा रे आणखी. हो का?
मामी काम कर.
हा कमल काम कर, कमल
काम कर.
कम हा आई काम कर.
आई काम कर. बाई काम कर.
हा परत.
बाई काम कर.
हा बघा, रमा कामाला आली का?
आई.
रमा कामाला आली का?
मॅडम रीमा बाई आली.
हा
रीमा बाई आली. रीमा बाई आली.
हा बसा खाली.
मॅडम रीमा बाई आली होती.
हो हो बघा, आपण मागच्या भागामध्ये जे अक्षरगट शिकलो आणि त्या अक्षरगटांना काना आणि वेलांटी देऊन शब्द तयार केले होते, त्या शब्दापासूनच आपण एवढे वाक्य तयार केलेले आहेत. आणखीन सुद्धा बरेच वाक्य तयार होतात. हं? आपल्याला हेच शब्द वापरायचे. या पहिल्या गटामधला एक शब्द घ्यायचा, दुसऱ्या गटातला एक शब्द घ्यायचा आणि तिसऱ्या गटामधला एक शब्द घ्यायचा.
एक शब्द घ्यायचा.
म्हणजे बघा, मराठीचं वाक्यरचना कशी असते? कर्ता, कर्म आणि क्रियापद या पद्धतीने असते. तर आपल्याला हे यामधला एक शब्द घ्यायचा, कोणता पण, कोणताही घ्या तुम्ही, कोणताही नाम घ्या एक, याच्यामधला एक शब्द घ्यायचा आणि ह्याच्यामधला एक शब्द घ्यायचा आणि तो कसा, ते वाक्य कसं झालं पाहिजे? अर्थपूर्ण वाक्य झालं पाहिजे. बघा, इरा कामाला, आता समजा तुम्ही जर असं म्हणलात इरा कामाला आला, होईल का रे वाक्य?
नाही.
कारण इरा मुलगी आहे, मग काय होते तिथे, काय यायला पाहिजे?
आली.
आली. इरा कामाला आली म्हणजे अर्थपूर्ण वाक्य झालं पाहिजे, बरोबर आहे?
आली.
किंवा बाबा कामाला आला, बरोबर आहे? किंवा लाली कामाला आली का, बरोबर आहे का?
लाली नसते. लाली कुणाचं नाव नसते.
असते असते, समजलं?
कुणाचं?
तर एवढे मी आपण वाक्य तयार केलेले आहे. तर आणखीन तुम्ही आता हे लिहून घ्यायचे आणि घरी गेल्यानंतर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर आणखी वाक्य तयार करता आली तर ते तुम्ही उद्याच्याला करून आणायचे आहे. समजलं?
हो.